वीज दरवाढीच्या विरोधात आज सोमवारी चंद्रपुरात विविध संघटनांच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा गांधी चौक येथून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. चंद्रपूर जिल्हा हा वीज उत्पादन करणारा जिल्हा आहे. कोळसा व पाणी याच शहरातून पुरविला जाते. इथे असणारे CTPS मुळे इथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्याच जून 2024 या महिन्यामध्ये विद्युत बिलात प्रति युनिटमध्ये भरघोस वाढ करण्यात आली आहे. यामुळे चंद्रपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटचा सामना करावा लागत आहे. वाढलेली विद्युत दरवाढ कमी करण्यात यावी, अन्यथा यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलक आशिष मिशिरकर यांनी दिली. या मोर्चात शेकडो नागरिक सहभागी झाले होते.
साऱ्या संघटनांनी मदत केलेली आहे आणि आम्ही मोर्चा काढायचं कारण हे आहे की आम्हाला 200 युनिट माफ नाही पाहिजे. आम्हाला जे वीज बिल वाढून आले आहे त्यांचे दर कमी पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये वीज उत्पन्न होते, आमचा कोळसा, आमचा पाणी इथे यूज होतात, पण इथलं प्रदूषण आम्ही सहन करतो. पण आतापर्यंत ना आमचे दर कमी झाले ना याला काही माफ मिळालं. आम्हाला फक्त इतकं म्हणायचं आहे, जे इथे वीज बिल वाढून आलेलं आहे ते वीज बिलचे दर वाढून आहेत, ते फक्त दर कमी पाहिजे आम्हाला. बस इतकीच मागणी आहे आमची. अगर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर याच्यानंतर आम्ही याच्यापेक्षाही जास्त मोठं आणि तीव्र आंदोलन करणार.